Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गहूपेंड येथील नवदुर्गा उत्सव मंडळ वाशी यांनी टाळ मृदंगाच्या गजरात दुर्गा मातेस निरोप. गहूपेंड येथे रात्री सात वाजेच्या सुमारास दुर्गा मातेच्या मंदिरापासून मिरवणुकीस सुरुवात झाली. अतिशय भक्तिमय वातावरणात दुर्गा मातेचा जयघोष करीत पारंपरिक हरिपाठाच्या गजरात दुर्गा मातेस निरोप देण्यात आला. मिरवणुकीदरम्यान महिला मंडळांनी मिरवणूक मार्गावरील रस्त्यात दुर्गा मातेच्या स्वागतासाठी जागोजागी रांगोळीची आरास काढलेला होता. गहूपेंड येथील चित्रऋषी हरिपाठ मंडळांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. एवढी संपूर्ण समाजबांधव मोठ्या संख्येने दुर्गामातेच्या उत्सवात तल्लीन झाला होता. कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता अतिशय शांतताप्रिय वातावरणात नवदुर्गा उत्सव मंडळ वासियांनी दिला दुर्गा मातेला अखेरचा निरोप. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल.